महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी विजयादशमी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी नागपूर येथील दीक्षाभूमी येथे लाखो अनुयायीसोबत भदंत चंद्रमणी यांच्या हस्ते बौद्ध धम्माची दीक्षा स्वीकारली. हा दिवस संपूर्ण भारत देशात धम्मचक्र प्रवर्तन दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा केला जात असतो. यावर्षी दोन ऑक्टोबरच्या दिवशी सुद्धा एकोणसत्तरावा धम्मचक्र प्रवर्तन दिन ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. AMRAVATI शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक इर्विन चौक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युवा संघ वतीने धम्मप्रवचनसह बुद्ध भीमगीतांचा कार्यक्रमाचं आयोजन करून हजारो अनुयायांनी कार्यक्रमाचा आनंद घेतला. तीन सत्रात कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. पहिल्या सत्रात दुपारी भदंत शील वसलंकार यांच्या वतीने धम्मदीक्षा सोहळ्यावर प्रवचन देण्यात आलं. त्रिशरण, पंचशील आणि धम्मगाथेने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. धम्मचक्र प्रवर्तन दिन म्हणजे काय, धम्मदीक्षा सोहळा यावर भदंत शील वसलंकार यांनी महत्त्वपूर्ण प्रबोधन केलंय. सायंकाळी दुसऱ्या सत्रात आंबेडकरी पक्ष संघटना पदाधिकारी डॉक्टर आंबेडकर समाज रत्न पुरस्कार पूजनीय भदंत शील वसलंकार यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यात भीम ब्रिगेड संस्थापक राजेश वानखडे, आक्रमण संघटना अध्यक्ष ॲडव्होकेट सुनील गजभिये, धम्मसेविका संगीता राऊत, प्रहार जनशक्ती महानगर प्रमुख बंटी रामटेके, रिपाई शहर अध्यक्ष ॲडव्होकेट उमेश इंगळे, माजी नगरसेवक मंगेश मनोहरे, रविकांत गवई, प्रवीण आकोडे यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. तर सायंकाळी सुप्रसिद्ध गायक संविधान मनोहरे यांचा बुद्ध भीम गीतांचा बहारदार कार्यक्रम संपन्न झालाय. कोणी नाही केलं भलं हो माय भीमानं केलं या गीतावर उपस्थितांनी टाळ्या वाजवून दाद दिली. कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून शहर पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, श्याम घुगे आदी पोलीस अधिकारी उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला हार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांनी उपस्थितांना धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या शुभेच्छा दिल्या. तर प्रमुख पाहुणे म्हणून रिपाई नेते विनोद भालेराव, उद्योजक गोपाल इंगळे, युवा उद्योजक सचिन गवई, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मिलिंद तायडे, गजानन जाधव, गौरव खोंड आदी उपस्थित होते. अजय शृंगारे, राहुल खंडारे, आतिश डोंगरे, डॉक्टर नरेंद्र गुळदेवकर, सूरज गवई, भारत पाटील, डॉक्टर सुमेध राऊत, सागर डोंगरे, इंजिनियर प्रवीण गवई, विक्रम ढोके, अक्षय नरगडे, सुधीर गाडे, रघुनाथ भडांके यांच्या वतीने कार्यक्रमाचं उत्कृष्ट आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अजय शृंगारे तर आभार प्रदर्शन अक्षय नरगडे यांनी केलंय. Bureau report, R C N news.